नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. ह. भ. प. महाराज भोवडबुवा यांच्याच पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त आजचा व्हिडिओ बनणार आहे. तर मित्रांनो, शक्य होईल कमीत कमी होईल एवढा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो, कारण कीर्तन वगैरे सर्व चालू आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचे गुरुबंधू लाडके अनंत महाराज. मी म्हटलं होतं, महाराज नाना येतात तर दोन्ही कीर्तन एकाकडूनच करून घ्या. नाही म्हणले, याच तुम्ही. म्हटलं काय येऊ, बालक बोबडा बोले या न्यायानं सेवा करावी लागली मला, दुसरं काही नाही. पण असो, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, दुबळा आरती या न्यायानं झालेली सेवा या महात्म्यांच्या आपण पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहोत. की तुम्ही आम्ही केलेली जी सेवा आहे, या ठिकाणी प्रत्येकानं काही ना काहीतरी सेवा केली असेल. कोणी दानाच्या रूपाने केली असेल, कोणाच्या काही या ठिकाणी झाडू मारण्याचं काम केलं असेल, मंडप करण्याचं, जे जे काही तुम्हाला जी जी सेवा केली असेल ती ती सेवा खरोखर त्या साधूच्या, त्या महात्म्याच्या चरणावरती समर्पित करा. का? तर तुम्हा आम्हाला ही सेवा करण्याचा जो योग भाग्य जो मिळतो, त्या साधू जीवनाशिवाय मिळत नाही महाराज. म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी ही सेवा बाबांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण करा. विठ्ठल जय जय विठ्ठल.
धन्यवाद महाराज. आज या ठिकाणी शांती सागर वैकुंठवासी सुखनिवासी भोवड महाराज, हरिभक्त परायण भोवड महाराज यांची 12वी पुण्यतिथी. आणि ज्यांची 12वी पुण्यतिथी आपण करतो, मी सकाळी सुद्धा बोलून गेलो, ज्यांची 12वी पुण्यतिथी करतो त्या 12वी पुण्यतिथीच्या पाठीमागे खूप मोठा त्याग आहे. ज्यांनी आपलं जीवन समर्पित करत असताना पंचकृषी राजापूर तालुका म्हणा, वैभववाडी तालुका म्हणा, हा संपूर्ण गावागावामध्ये जाऊन, जसं मगाशी महाराजांनी सांगितलं, हरिभजन हे जवळीले जग, परंतु त्याच्याही पुढे जाऊन जरा सांगतो, ज्या हरिभजन हे जवळीले जग त्याच्यापेक्षा त्या जगामध्ये ते गेले. मगाशी महाराजांनी सांगितलं की जिथे भजन करता करता गेला तुम्हाला मला नाही मिळणार आहे, त्याच्याही पुढे आहेत ते. जिथे सुरुवात केली तिथे संपवली, हे महत्वाचं आहे. ज्या कोळंबेश्वराच्या मंदिरामध्ये ज्या भजनाची, ज्या कीर्तनाची सुरुवात केली, त्याच कोळंबेश्वराच्या मंदिरामध्ये आपला देह ठेवणं साधी सोपी गोष्ट नाही. पुण्य पाहिजे होतं. आणि म्हणून आज आपण त्यांच्या नामस्मरणाने त्यांनी जे आपल्यावरती केलेले उपकार आहेत त्या उपकाराची परतफेड तर करता येणार नाही, परंतु त्यांनी जे आपल्यावरती केलेले उपकार आहेत त्या उपकाराची जाणीव ठेवून आपण आजपर्यंत 12 वर्ष त्यांच्या पुण्यतिथीची सेवा करत आलो. त्यांच्या चरणी, मी संतांच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करेन. आता एक तपपूर्ती झालेला आहे, पुढच्या तपपूर्तीपासून पुढच्या वर्षीपासून सुरुवात होणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त बळ, जास्तीत जास्त त्यांच्या कार्याची करण्याकरता कार्य करण्याची आम्हाला त्यांनी शक्ती द्यावी, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी समीर महाराजांनी येऊन तुम्हा आम्हाला संतांच्या महात्म्याचं वर्णन करून दिलं. दुसरं, त्याच्यापेक्षा दुधात जशी साखर टाकावी, मग तसा दुग्ध सरकर योग जो आहे शंकर नाना. आणि सेवा सेवा काय म्हणावी ना ती जी म्हणावी. रात्रीची कीर्तनची सेवा असावी आणि सकाळच्या कीर्तनामध्ये येऊन म्हणतात नाही टाळामध्ये नाचावं, गावं, आनंद भोगावा, ही सेवा. मग आम्हाला गेल्या वर्षी आपण त्यांची सेवा ठेवली, ह्या वर्षी तुझ्या लोकांचा आग्रह झाला की त्यांचीच सेवा परत असावी, म्हणून आपण त्यांना यावर्षी सुद्धा आम्ही केलं. या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, रात्री त्यांची सेवा आहे. सर्वांना गावकरी, पूर्ण भक्तगण, भाविक या सर्वांना विनंती आहे की हा जो तो ठेवा आहे, मिळालेला ठेवा आहे, या ठेव्याचा कुठेतरी लाभ घेण्याकरता तुम्ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी तो लाभ घ्यायचा आहे.
रामकृष्ण हरी. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी आपल्या या भोवड महाराजांच्या पुष्पांजलीचं कीर्तन ज्यांनी केलं ते परमादरणीय हरिभक्तपरायण वैकुंठवासी नागप महाराज यांचं, दत्ताराम महाराज नागप यांचं पंढरपूरच्या या वारीच्या प्रवासामध्ये श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी निधन झालं. त्याचप्रमाणे गुरुवर्य दत्ताराम महाराज भालेकर यांचे सुपुत्र हरिभक्तपरायण वैकुंठवासी मारुती महाराज भालेकर यांचं सुद्धा गेल्या काही 15 दिवस आधी यांचं सुद्धा निधन झालं.
8 दिवस अगोदर.
8 दिवस आधी.
ती 4ला ही 11.
हा, तसा हा आपल्या
ती 24 आणि 31.
पूर्ण या पंचक्रोशीमध्ये या दोन्ही कीर्तनकारांनी, या वारकरी बांधवांनी ज्ञान रुजवण्याचं, वारकरी वाढीस लागण्यासाठीचं कार्य केलेलं आहे. या दोन्ही वारकऱ्यांना आपण सर्वांनी 2 मिनिटं खालीच बसा, शांत नाही राहू शकत, कारण ते वारकरी होते. त्याच्यामुळे ज्ञानदेव तुकारामचं भजन शांततेत होईल आणि ती त्यांच्यासाठी श्रद्धांजली असेल. ज्ञानदेव तुकाराम, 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 पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. दिलेले तुरे वेडे वाकुडे
करा क्षमा अपराध महाराज
नाही विचारिला दीर्घायुम्या तुला.
करा क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा का पाया
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुका आ तुका गेला निवारिला.
नारायणा आता उठावे
आज करुणी आरती चक्रपण पाहो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
माझे पुरले नवत धन्य
आ तुका हे टाळी उभा सन्मुखा जवळी
माझे पुरले नवत धन्य.
प्रेम सप्रेमार आरती ज्ञान राजा महाकैवल्य
ज्ञान ज्योती
अवतार
नाम
ज्ञाने आरती ज्ञान राजा महाकैवल्य
विश्व ब्रह्माची
आरती ज्ञान राजा महाकैवल्य
स्वामी सद्गुरु
आरती तुकाराम.
आरती तुकारामा आली म्हणून नामे चरणी मस्तक ठेवी आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. आलिंगनानंद तुझे नमावे वाय नमावे. हीच व्हावी माझी आस पंढरीचा वारकरी संता संगे सर्व काळ चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी अकल्पायुष्य भावे तया कुळा.
जन्मजन्मी तुझा वारी तुकोनी हरी अखंड प्रेमाचा सुधा हरी तुकोनी हरी.
बस ना तू तिथे बसून घे ना. एक मला तिथे एक ठेवलंय बघ.
आणि वाकायचं.
थांब जरा, मी इथे बस.
इथं कोण बसणार आहे?
मी बसतोय, मी बसतोय.